संत तुकाराम महाराजांच्या जीवनामधील एक प्रसंग आपण पाहणार आहोत की प्रत्यक्षात भगवंत संत तुकाराम महाराजांचं रूप घेऊन आले आणि संत तुकाराम महाराजांना मदत केली. रहस्यमय प्रसंग आहे, अक्षरशः डोळ्यातून पाणी येईल. देवाची भक्ती करावी करावी तरी कशी ते आपल्याला कळेल. त्यासाठी व्हिडिओ नक्की आपण पहा आणि थोडासा जीवनातला वेळ नक्की या माहितीसाठी द्या. माहिती जर आवडली तर लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर मित्रांनो, संत तुकाराम महाराज हे फार श्रीमंत होते, म्हणजे त्यांच्या वडिलापासून सावकारी आलेली होती, कमी काय नव्हतं. परंतु वडिलांचा मृत्यू झाला आणि संत तुकाराम महाराजांचं जीवनातच बदल झाला. शेती करणं, व्यापार करणं हे सगळं सोडून दिलं. दुष्काळ पडला आणि सगळी संपत्ती गोरगरिबांसाठी वाटून टाकली. आणि पुढे जीवनामध्ये एक अंतिम ध्येय की भगवंतापर्यंत जाऊन पोचायचं. महाराजांचं लक्ष संसारात सुद्धा नव्हता त्यावेळेस. परिस्थिती गरीब झाली महाराजांची बघा त्यावेळी, कारण संपत्ती ती सगळी वाटून टाकली. वडिलांच्या निधनानंतर काळ खराब झाला आणि त्याच वेळेस मित्रांनो आपण पाहतो दरवर्षी पितृपंधरवडा असतो, म्हणजे आपल्या वडिलांचे आपण पित्र घालतो भाद्रपदमध्ये, दसऱ्याच्या अगोदर आपण पित्र घालतो ना. पित्राचा काळ होता. संत तुकाराम महाराजांच्या पत्नी जिजाई महाराज लाडान आवली म्हणायची. महाराजांच्या पत्नीने सांगितलं, बुवा अहो तुमच्या वडिलांची उद्या पित्र आहेत, वडील येणार आहेत तुमच्या घरी जेवायला, त्याचा काहीतरी बंदोबस्त करा. दोन ब्राह्मणांना बोलवा आणि ब्राह्मणांना शिदा द्या, ते आपल्याला आशीर्वाद चांगलं देतील आपल्याला आणि आपलं चांगलं होईल. ही विचार त्या माऊलीचे. तर संत तुकाराम महाराजांचा दररोजचा नियम होता की सकाळी लवकर उठावं, स्नान करावं आणि भगवंताचं नामस्मरण करत निघून जायचं भंडारा डोंगरावरती किंवा मंदिरात. जिजाईला वाटलं की बुवा परत माघारी लवकर यायचं नाही. जातानीच सांगितलं महाराजांना, बुवा ब्राह्मणांना शिदा देण्यासाठी तुम्ही फळं आणा, डाळ आणा, गुळ आणा आणि बाराच्या आत लवकर घरी या. म्हणजे ब्राह्मण मंडळी ज्यांना तुम्ही सांगितले त्यांना आपल्याला शिदा द्याय गावल. संत तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी फक्त मान हलावली, तू काळजी करू नको, मी लवकर. आणि रामकृष्ण हरी म्हणत महाराज निघून गेले घरातून बाहेर. महाराजांच्या मनामध्ये विचार आला की पैसा नाही आता, हे सगळं आवडीने सांगितलंय पण हे आणायचं कसं? विचार करत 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 महाराज देहूमधून बाहेर पडले. एका शेतात काम चाललेलं होतं. एका शेतकऱ्याने विचारलं, बुवा येता का आमच्याकडे कामाला, काहीतरी काम चाललं होतं शेतातलं, तुम्हाला पैक देतो पैसे. महाराजांनी मान डोलवली आणि अक्षरशः जगद्गुरु संत तुकाराम महाराज त्या शेतात काम करू लागले. महाराज कामामध्ये एवढे दंग होऊन गेले रामनाम चालू आणि कामच चालू शेतात की पैसे घ्यायचं आणि परत आवलीने सांगितलेलं सगळा हा शिदा घेऊन जायचे. महाराज विसरून गेले हो, कारण मन संसारात नव्हतं, मन भगवंताच्या पायाशी. दिवस निघून चाललेला होता पुढे. इकडे बारा वाजाय आलेले होते. आवली घरी वाट पाहत होती की बुवा येतील सामान घेऊन आणि ब्राह्मणांना शिदा देतील. साडे अकरा वाजाय आले, बुवा काही येईनात. आवलीला काळजी लागले. त्या क्षणी आवलीनं म्हणजेच जिजाईनं बाहेर पाहिलं तर संत तुकाराम महाराज तिकून पिशवीभर सामान घेऊन आल्या. दोन पिशव्या हातात, एका हातात फळं, पेरू, केळी, दुसऱ्या हातामध्ये डाळ, गूळ, बाकीचा शिदा. बुवा घरी आले. आवलीने सगळं सामान घेतलं आणि सगळी तयारी चालू केली. महाराज त्या ठिकाणी म्हणाले, मी इंद्रायणीमधून आंघोळ करून आलो, तोपर्यंत ब्राह्मण येतील आता. आणि प्रत्यक्षात संत तुकाराम महाराज इंद्रायणीमध्ये गेले, आंघोळ करून परत माघारी आले. जिजाईने सगळी ताटं तयार करून ठेवली शिदा देण्यासाठी. ज्या ब्राह्मणांना सांगितलं होते ती, ती दोन्ही ब्राह्मण मंडळी आले संत तुकाराम महाराजांच्या घरी. तो तर्पण विधी तो त्या ब्राह्मणांनी त्या ठिकाणी केला. वडिलांचं नाव घेणं, आजोबांचं नाव घेणं, म्हणजे ज्या कुटुंबाचं पाठीमागच्या गेलेल्या लोकांच्या सगळ्यांची नावं घेणं, सगळं झालं. प्रत्यक्षात संत तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी हा सगळा शिदा ब्राह्मणांना अगदी खुशीनं त्या ठिकाणी दिला. आपल्या पत्नीला सांगितले की दोन पेले दूध आणा. दूध दिलं त्या ठिकाणी ब्राह्मणांना आणि ब्राह्मणांनी त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांना आशीर्वाद दिला. हे सगळं काम झाल्यानंतर जेवण वगैरे झालं आणि संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी आपल्या पत्नीला आवलीला म्हणाले, आवली तुम्ही आता जेवण करून घ्या सगळे, मी मंदिरात जाऊन बसतो. आणि संत तुकाराम महाराज देहूतलं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या दिशेनं संत तुकाराम महाराज निघून गेले पांडुरंगाच्या मंदिरात. एक साधारणतः अर्धा तासाचा वेळ निघून गेला आणि नंतर पाहतोय तोय काय, आवलीनं चमत्कार पाहिला की बुवा तर आत्ताच निघून गेले, मग दुसरे बुवा कुठून आले? संत तुकाराम महाराज थकून कंटाळून अंगाला घाम आलेला, कारण शेतकऱ्या शेतात काम केलं. आणि महाराज त्या ठिकाणी घरी आले संत तुकाराम महाराज. मित्रांनो ध्यान देऊन ऐका. जिजाऊन हे दृश्य पाहिलं आणि महाराजांनी उंबऱ्यात पाय ठेवता क्षणी विचारलं, अहो बुवा तुम्ही तर एक तासापूर्वी चालता सगळं सामान घेऊन, मी सांगितलेला शिदा अगदी बरोबर, पेरू, केळी, डाळ, गूळ सगळा शिदा, दोन पिशव्या सामान घेऊन आलाय तुम्ही, ब्राह्मणांना दान दिला शिदा, तुमच्या वडिलांचं या ठिकाणी श्राद्ध झालं, पित्राचं सगळं, मगाशी आलं ते कोण होतं बुवा, तुम्ही परत आता आलाय. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं, आनंदाचे अश्रू होते आहे. आवले फार तू भाग्यवंत आहेस, प्रत्यक्ष पंढरीचा पांडुरंग आला ग मला मदत करण्यासाठी.
माझ्या वडिलांचं श्राद्ध घालण्यासाठी प्रत्यक्षात पांडुरंग आला, तो फार भाग्यवंत आहे. आवलीला खरं वाटाना. म्हणले, अहो तुमच्यासारखे सेम दिसणारे तुम्हीच होता, मला मन सांगितलं मंदिरात जायला. आवली पळत पळत गेली आणि पांडुरंगाच्या मंदिरात पाहिलं देऊच्या, तिथे कोणी नाही. संत तुकाराम महाराजांना प्रत्यक्षात भगवंतानी मदत केली. मित्रांनो, या ठिकाणी असे अनेक चमत्कार आपण पाहिले. संत कधी चमत्कार करत नाही, लक्षात ठेवा. भगवंत त्या ठिकाणी येऊन चमत्कार करतात आपल्या भक्तासाठी. एवढी अफाट भक्ती संत तुकाराम महाराजांची होती आणि याच रामनामाच्या ताकदीनं, भक्तीच्या ताकदीनं पांडुरंगाच्या भगवंतालाही यावं लागलं होतं वैकुंठाला घेऊन जाण्यासाठी. मित्रांनो लक्षात घ्या, भगवंताचा चमत्कार समजण्यासाठी भक्ती तेवढी आपली मोठी लागते. ज्याची भक्ती मोठी त्याला भगवंत दिसतात, त्याला तो चमत्कार समजतो. लक्षात घ्या, तुम्ही जर मनापासून भक्ती केली ना, देव कुठल्या ना कुठल्या स्वरूपात येऊन तुम्हाला मदत करेल. संत तुकाराम महाराजांना देवानं प्रत्यक्षात मदत केली, पण आपल्याला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात नक्की मदत करेल. मित्राच्या स्वरूपात, बहिणीच्या स्वरूपात, चुलत्याच्या स्वरूपात, कुठल्या ना कुठल्या स्वरूपात करेल. फक्त विश्वास ठेवा आणि भगवंताची भक्ती मनापासून करा. ज्याचा देवावरती विश्वास आहे त्यालाच हे सगळ्या गोष्टी पटतात. ज्याचा विश्वास नसेल त्याला पटणार नाही. मित्रांनो, ही माहिती जर आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.